नमस्कार यूट्यूबर्स, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, आज मी नवीन महिरप तुमच्यासाठी बनवणार आहे. तर सुलभा भाले यांनी मला फोटो पाठवला होता या महिरपचा, तर त्याच्यावरून मी ही महिरप बनवली आहे. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद करते मी. तर चला आपण बघूया ही महिरप कशी बनवायची ते. बघा, पानाचा आकार आहे, दोन सॅम्पल मी बनवले आहे इथे आणि असेच मी बनवून दाखवणार आहे. तर बघा, मी इथे त्यासाठी वापरणार आहे दोरा. दोरा वापरण्याचं कारण, माझ्याकडे तीन नंबरचा तंगूस नाही आहे आणि जेव्हा मी चार नंबर पाच नंबरमध्ये केला तंगूसमध्ये तर तो असा गोळा झाला आहे. बघा, असा त्याला ताटपणा आला, त्याला जसा हवा तसा शेप आला नाही, गोळा होतो आहे तो. तर त्यासाठी मी दोरा वापरते आहे आणि दोऱ्याने इथे एकदम व्यवस्थित आलेला आहे आकार आणि गोळा पण नाही झाला ते, त्यासाठी मी दोरा वापरते आहे. तर हा दोरा मी आपण गोधडीचा दोरा पण घेऊ शकतोय किंवा हे जे मणी आपण विकत घेतो त्या मण्यांच्या माळा ज्या आहे त्याच्यातलाच दोरा मी वापरते. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो दोरा वापरा. तर चला मग आपण सुरुवात करू या व्हिडिओला. पाच नंबरचे मोती घेतले आहेत मी, काही सफेद मोती आहे आणि हे पर्पल कलरचे. तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तुम्ही तो घेऊ शकताय, जे कॉम्बिनेशन तुम्हाला आवडेल ते. आणि परत एक सांगते, मी इथे ही जी वरची पट्टी घेतली आहे सहा मोत्यांची घेतली आहे, सहा गोल षटकोन घेतले आहे. आणि ही जी आहे ती बघा आठ मोती आहे याच्यामध्ये बघा. तर तुम्हाला वाटले तुम्हाला हे आठ मोती घ्यायचे असतील तरी घ्या तुम्ही, ते पण छान वाटतं. आणि किंवा हे चार सहा मोत्यांचे षटकोन घेतले तरी चालते, तुमच्यावर डिपेंड आहे. तर आपण सुरुवातीला हे जे षटकोन आहे ही पट्टी तयार करून घेऊ. ही पट्टी तुम्हाला जेवढी मोठी करायची असेल तेवढी करा तुमच्या ताटाच्या मापाने. शेवटी पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला ते षटकोन मोजून दाखवणारच आहेत. तर बघा, सहा मोती घेतले मी, पर्पल कलरचे सहा मोती घेतले. आणि बघा इकडे थोडासा दोरा सोडला आहे मी आणि ह्या सहा मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, गोल तयार करायचा आहे आपल्याला.
बघा, असा गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे जो थोडासा दोरा सोडला होता पाठीमागे त्याची आपण गाठ मारायची आहे इथे. बघा, गाठ मारायची, एक दोन गाठ मारायची आहे. तीन नंबरच्या तंगूसमध्ये तुम्ही करून बघा, एक पान करून बघा, गोळा होत नसेल तर तुम्ही कंटिन्यू पुढे करू शकताय. एक दोन पानं केली की समजतं गोळा होतोय की नाही ते. तर मला दोऱ्यातच परफेक्ट वाटतंय, त्यासाठी दोराच वापरा. आता बघा, हा मागचा दोरा जो उरलेला आहे तो कट करून घ्या आणि एका मोत्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. हा झाला एक षटकोन तयार. आपण सहा मोत्यांचा एक गोल तयार केला आणि आता परत आपल्याला पुढे तेच करायचं आहे. पाच मोती घेतले मी, सुरुवातीला सहा घेतले, नंतर पाच घेतले, कारण हा मोती सहावा मोती असतो, त्यासाठी आपण फक्त पाचच मोती घेतले. आणि मग त्या मोत्यातून सुई वरती काढून घेतली आणि हा झाला दुसरा षटकोन तयार. आणि आता पुढे हा जो मोती आहे त्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा, हा जो पुढचा मणी आहे त्याच्यात आपण सुई काढून घेतली आणि परत पुढे पाचच मोती घ्यायचे आहे. आता पुढे सगळे पाच पाच मोती घ्यायचे, फक्त सुरुवातीला आपल्याला सहा मोती घ्यावे लागतात आणि मग नंतर सगळे पाच पाच मोती. बघा, हा एक मोती सहा नंबरचा असतो आणि त्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आणि हा झाला तिसरा षटकोन तयार. आणि पुन्हा हा पुढचा जो मोती आहे त्या मोत्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि असंच कंटिन्यू करत जायचं आहे. जितकी मोठी पट्टी बनवायची असेल तुम्हाला तितकी मोठी बनवायची. आता सॅम्पलसाठी मी तुम्हाला वीस मोत्यांची पट्टी बनवणार आहे सुरुवातीला आणि मग पूर्ण झाले की तुम्हाला सांगेलच. पूर्ण माझ्या मते तरी पन्नासच्या पुढे जातील हे षटकोन, पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. आता हीच पट्टी कंटिन्यू करत जायची आहे, जेवढी मोठी करायची असेल तेवढी करा. आता मी फक्त वीसच पूर्ण करणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, तर मी पूर्ण करून घेते आणि मग आपण पुढे सुरुवात करू. बघा, मी इथे एवढी पट्टी तयार करून घेतली आहे, वीस षटकोन घेतले आहे मी.
तर बघा या षटकोनात मी बघा इथे दोरा आहे आणि हे जे दोन मोती आहे ना, हा जो पुढचा मोती आहे त्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. म्हणजे दोन नंबरचा जो षटकोन आहे बघा, दोन नंबरचा जो गोल आहे ना, हा आणि हा, या दोन मोत्यांमध्ये आपल्याला काम करायचं आहे. बघा हे दोन, हे दोन आणि असेच पुढचे दोन दोन. तर मी ह्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे घ्यायचं आहे. बघा इथे आपण जोडमणी वापरू शकतोय, ह्या महिरपमध्ये जोडमणी वापरता येतील, तुम्ही वापरू शकताय. तर बघा दोन पर्पल कलरचे मोती घ्यायचे, चार मोती पांढरे घ्यायचे आणि परत दोन पर्पल कलरचे. असे किती मोती घ्यायचे आहेत आपल्याला, आठ मोती घ्यायचे आहेत. बघा टोटल आठ मोती घ्यायचे. आणि हा जो मोती आहे बघा इकडनं ह्या मोत्यातून दोरा निघाला आणि आता हा जो मोती आहे त्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची दोनही मोत्यांमधून. बघा हा झाला एक गोल तयार होतो बघा असा. आणि परत पुढे ह्या पुढच्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा अशी पाकळी तयार होते. आता पुढे पण आपल्याला तसंच करायचं आहे. सुरुवातीला आठ मोती घेतले ना, आता आपल्याला सहा मोती घ्यायचे आहे. तर दोन पर्पल कलरचे घेतले आणि चार मोती पांढरे घ्यायचे आहेत. हे घेतले सहा मोती. आणि हे जे पर्पल कलरचे दोन मोती आहेत त्या दोन मोत्यांमधून बघा दोन मोत्यांमधून सुई वरती काढायची आणि पुन्हा हे जे दोन मोती आहे त्या पण दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. ही झाली दुसरी पाकळी तयार. परत पुढे ह्या पुढच्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आणि पुढे पण सेम करायचं आहे. दोन पर्पल कलरचे मोती घ्यायचे आणि पुढे चार मोती पांढऱ्या कलरचे, असे सहा मोती घ्यायचे आहेत टोटल. हे सहा मोती घेतले आणि पुन्हा हे जे दोन मोती आहे पर्पल कलरचे त्या दोन मोत्यांमधून सुई वरती काढायची आणि ह्या पुढच्या दोन मोत्यांमध्ये पुढे काढून घ्यायची आणि पुन्हा पुढच्या दोन मोत्यांपर्यंत पुढे काढून घ्यायची. बघा ह्या झाल्या तीन पाकळ्या. अशाच आपल्याला सहा पाकळ्या करायच्या आहे. बघा जशा इथे सहा पाकळ्या केल्या आहेत ना, एक दोन तीन चार पाच आणि सहा, त्याच पद्धतीने सहा पाकळ्या आपल्याला करायच्या आहे. तर दोन मी पाकळ्या तुम्हाला करून दाखवल्या आहेत, पुढच्या पण करून दाखवते.
बघा आता पुढे परत आपल्याला दोन मोती पर्पल कलरचे घ्यायचे आणि चार मोती पांढऱ्या रंगाचे. आणि परत हे जे दोन पर्पल कलरचे मोती आहे ना, दोन मोत्यांमधून सुई वरती काढायची, परत ह्या दोन मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची आहे. बघा, आणि परत हे पुढचे जे दोन मोती आहे त्या दोन मोत्यांमधून पुढे काढायची आहे सुई. बघा हे चार झाले आपले, चार पाकळ्या झाल्यात ह्या. आता आपल्याला अजून दोन करायचे आहे, सेम प्रोसेस करायची आहे. दोन पर्पल कलरचे मोती आणि चार पांढरे कलरचे मोती असे घ्यायचे आणि ह्या दोन पर्पल कलरच्या मोत्यांमधून सुई पुढे काढली की त्याचा गोल तयार होतो. आणि हे जे वरचे पुढचे मोती आहे बघा त्या मोत्यांमधून पण सुई पुढे काढून घ्यायची. दोन दोन मोत्यांमधून आपण ह्या पाकळ्या तयार केल्या आहे. आता बघा पाच झाल्यात ना आपल्या, आता राहिली एक मोत, एकच पाकळी राहिली. आपण सहा पाकळ्या तयार केल्या आहे. हे घेतले सहा मोती आणि नेहमीसारखे ह्या दोन मोत्यांमधून सुई वरती काढायची आणि आता फक्त ह्या दोनच मोत्यांमधून सुई पुढे काढायची, पुढच्या दोन मोत्यांमध्ये नाही घ्यायची. बघा हे झाले सहा पाकळ्या, एक दोन तीन चार पाच सहा, सहाच पाकळ्या करायच्या आहेत आपल्याला वरती. आता काय करायचं, मी असं फिरवून घेते जरा. बघा आता ह्या ह्या मोत्यांमधून सुई पुढे काढायची, चार मोत्यांमधून. बघा हे पर्पल कलरचे दोन आणि पांढऱ्या कलरचे दोन, असे चार मोत्यांमधून सुई मी खाली काढली. बघा खाली काढून घेतली आहे सुई. आता ह्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई काढायची आहे. हा जो मोती आहे इथला त्या मोत्यापर्यंत बघा या पांढऱ्या दोन मोत्यांमधून पुढच्या ह्या पांढऱ्या दोन मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची पुढे. बघा अशी काढून घेतली आहे. सुरुवातीला थोडं गोळा होणार आहे इथे, नंतर पुढे करत गेलं की बरोबर फ्लॅट होतं ते. तर आता आपल्याला घ्यायचे आहे सुरुवातीला एक पर्पल कलरचा मोती, मग चार मोती पांढऱ्या रंगाचे आणि परत एक पांढऱ्या रंगाचा सॉरी पर्पल कलरचा मोती घ्यायचा. बघा सहा मोती घ्यायचे आहेत टोटल. आणि बघा या मोत्यातून दोरा निघाला आहे, बघून घ्या. आता हे जे दोन मोती आहेत त्या दोन मोत्यांमधून सुई ह्या दोन मोत्यांपर्यंत काढून घ्यायची. याचा असा इथे एक आकार, एक लूप तयार होतो बघा, अशा पद्धतीने तयार करायचा आहे. आणि आता पुढच्या दोन मोती ह्या चार मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची. हे जे पांढरे मोती आहेत ना या मोत्यापर्यंत सुई काढायची. मगाशी जशी आपण पुढे काढून घेतली त्याच पद्धतीने बघा या चार मोत्यांमधून सुई आपण काढून घेतली आहे. आता इथे पण सेम करायचं आहे. एक मोती पर्पल, चार मोती पांढरे, पाचच मोती घ्यायचे आता, कारण हा सहावा मोती इथे आहे. तर ह्या पर्पल कलरच्या मोत्यामधून सुई वरती पांढऱ्या रंगाच्या मोत्यांमधून काढून घ्यायची. ही झाली दुसरी पाकळी तयार बघा. परत ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्या. आता पुन्हा हे जे चार मोती आहे पांढऱ्या रंगाचे त्या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा अशा पाकळ्या तयार होत आहे. वरती आपण सहा पाकळ्या केल्या, खाली पाच तयार होणार आहे. एक एक पाकळी कमी होते. तर आपण पुढची पाकळी बघू आता. एक पर्पल घेतला आणि चार पांढऱ्या रंगाचे मोती घेतले, पाच मोती. आणि नेहमीसारखं या पर्पल रंगाच्या मोत्यातून ह्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आणि परत ह्या दोन मोत्यांमधून खाली काढायची आहे आणि परत पुढे काढून घ्यायची. ह्या मोत्यांमधून चार मोत्यांमधून पुढे काढायची. थोडंफार गोळा होणार आहे, जसं पुढे करत जाल तसं बरोबर होणार आहे ते. त्यासाठीच मी दोरा घेतला आहे. हे घेतले परत आपण पाच मोती आणि परत या पर्पल मोत्यातून सुई वरती काढायची आणि इकडच्या पण दोन मोत्यांमधून काढून घ्यायचे आहे पुढे. हे झाले चार आणि आता शेवटची पाकळी बाकी आहे.
आपण ह्या मोत्यांमध्ये सुई पुढे काढून घेतली आहे. बघा, इथे शेवटची बाकी आहे पाकळी. परत एक पर्पल मोती घ्यायचा आणि चार पांढरे मोती. बघा, ही झाली दुसरी लाईन तयार आपली. सुरुवातीला वरती किती घेतले, हे सहा घेतले आणि आता खाली पाच तयार झाले आहे. आता आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. मी ही डिझाईन पण फिरवून घेणार आहे, तुम्ही पण फिरवून घ्या. ह्या दिशेनेच मला करायला सोपं जातं त्यासाठी. आता पुन्हा आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे, ह्या मोत्यापर्यंत काढून घ्यायची. बघा, हा जो मोती आहे म्हणजे या सगळ्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची. बघा, या दुसऱ्या पाकळ्यापर्यंत सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, इथे काढून घेतली मी सुई. आणि इथे सेम करायचं आहे, जसं आपण इथं वरती केलं ना त्याच पद्धतीने आपल्याला खाली पण करायचं आहे. पाच मोती घ्यायचे, एक पर्पल आणि चार पांढरे, असे पाच मोती घेतले. अजून एक पर्पल कलरचा, सहा मोती सुरुवातीला फक्त घ्यायचे, नंतर पाच पाच मोती. याच पद्धतीने आपल्याला अशी गोल पाकळी तयार करायची. बघा, आणि परत सुई पुढे काढून घ्यायची ह्या पुढच्या पाकळ्यापर्यंत. ही काढून घेतली सुई. परत घ्यायचे पर्पल कलरचा एक मोती, चार पांढरे, हे झाले पाच मोती. आणि पर्पल कलरच्या मोत्यामधून सुई पुढे काढून घ्यायची, या पांढऱ्या मोत्यांमधून पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यांपर्यंत. आणि परत पुढे सुई काढून घ्यायची पुढच्या पाकळीपर्यंत. बघा, पुढच्या पाकळीपर्यंत आपण सुई काढून घेतली. तिथे पण सेम करायचं आहे, एक पर्पल मोती आणि चार पांढरे मोती.
आणि सुई ह्या चारही मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची आहे आणि परत पुढच्या पाकळीच्या ह्या दोन मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची. आणि आता इथे आता बघा खाली चारच पाकळ्या तयार झाल्या. अशी एक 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 पाकळी कमी कमी होत जाईल, शेवटी फक्त एकच पाकळी आपल्याला बनवायची राहील. बघा एवढी आपण पूर्ण केली आहे. आता मी परत फिरवून घेणार आहे डिझाईन आणि परत आपल्याला सुई खाली काढून घ्यायची ह्या पा पुढच्या पाकळीमध्ये. बघा पुढच्या पाकळीमध्ये मी सुई काढून घेतलेली आहे इथे. आता इथे पण सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. एक पर्पल, चार मोती पांढरे, परत एक मोती पर्पल, असे सहा मोती. फक्त सुरुवातीलाच इथे पाच मोती सहा मोती घ्यायचे आणि पुढे पाच पाच मोती घेत जायचे आणि असंच गोल गोल आपल्याला पाकळ्या तयार करायच्या आहे. अगदी सोपी आहे ही महिरप. पानाचा आकार आहे एकदम सुंदर आहे. हे घेतले आपण चार पांढरे मोती आणि मग परत नेहमीसारखं या पर्पल मोत्यातून सुईवरती काढून या पांढऱ्या मोत्यांमधून सुई पुढे घ्यायची आहे. आता बघा खाली तीनच पाकळ्या तयार झाल्या आहे. आता ही शेवटची तिसरी पाकळी. एक पान बनवलं की तुम्हाला सहज पुढचे पानं जमतील करायला. मी तुम्हाला एक पान बनवून दाखवते. बघा ही झाली तिसरी पाकळी. आता पुन्हा रोटेट करते मी आणि परत आपल्याला सुई खाली काढून घ्यायची आहे. या सर्व मोत्यांमधून सुई या मधले जी पाकळी आहे ना, बघा ही मधली पाकळी, तिथे मी सुई पुढे काढून घेतली आहे. आणि आता इथे खाली दोनच पाकळ्या तयार होतील. तर परत आपल्याला घ्यायचे आहे सहा मोती, एक पर्पल कलर, मग चार पांढरे, आणि परत एक पर्पल, असे सहा मोती घ्यायचे आणि हे जे दोन मोती आहेत त्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आहे बघा. आणि परत पुढच्या या मोत्यांपर्यंत बघा, पुढच्या पाकळीच्या दोन मोत्यांमधून सुई काढून घेतली. आता इथे आपल्याला परत दोन पाकळ्या बनवायच्या आहेत. तर बघा आता इथं आपण ही दुसरी पाकळी तयार करून घेऊ. चार मोती पांढरे घ्यायचे आणि या पर्पल मोत्यामधून पुढच्या दोन पांढऱ्या आणि पुन्हा पुढच्या दोन पांढऱ्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे. आणि ही झाली या दोन पाकळ्या तयार झाल्या. आता बघा परत आता आपल्याला शेवटचीच इथे पाकळी तयार करायची राहिली आहे. सुई नेहमीसारखी फिरवून घ्यायची पुढच्या पाकळीमध्ये, कारण आपल्याला तिला पूर्ण गोल फिरवायची असते, त्यामुळे पुढच्या पाकळ्यामध्ये काढून घेतली की व्यवस्थित होते. तर इथे आपल्याला घ्यायचे सहा मोती, एक पर्पल, चार पांढरे आणि परत एक पर्पल कलर, असे सहा मोती घेतले. आणि मग या दोन मोत्यांमधून सुई पुढच्या दोन मोत्यांपर्यंत अशी गोल फिरवून घ्यायची. बघा ही झाली गोल फिरवून. आता सुई खाली काढून घ्यायची ह्या तीन मोत्यांमधून, एक पर्पल आणि दोन पांढरे. बघा इथे आपली शेवटची पाकळी तयार होणार आहे. बघा अशी इथे काढून घेतली मी, दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली. आणि आता घ्यायचे दोन पर्पल कलरचे मोती. हे दोन पर्पल कलरचे मोती घेतले बघा, आणि पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे. पहिला मोती सोडून दिला आणि दुसऱ्या मोत्यातून सुई वरती काढली आणि मग इकडच्या ह्या दोन पांढऱ्या मोत्यांमधून वरती काढून घ्यायची आहे. बघा इथे आपली एक पाकळी तयार झाली, म्हणजे एक पान तयार झालं. बघा असं त्याचा पानासारखा त्याला शेप येतो. आता तुम्हाला इथेच ह्या पानाला इथेच गाठ मारून घ्यायची आहे आणि मग दुसऱ्या पानाला सुरुवात करायची आहे, कारण आपल्याला सुई फिरवून घेता नाही येणार वरती, त्यासाठी दोऱ्याला गाठ मारून घ्या आणि मग दुसऱ्या पानाला सुरुवात करा. तशी इथे एक गाठ द्यायची आहे.
आणि एका मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची. दोरा कट करून घ्या. आणि आता बघा बघा एक पान मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला सगळे पानं बनवायचे आहे. आता मी ही हे जे दोन पानं बनवले आहे ना ते मी इथे जोडून घेणार आहे अशा पद्धतीने. बघा आणि बघा ह्या दोन पानांच्या मध्ये तीन षटकोन सोडले आहेत मी. बघा एक, दोन आणि तीन, तीन षटकोन सोडले आहे. तुम्हाला वाटले तुम्ही दोन सोडू शकताय किंवा एकच सोडला तरी चालेल. तुम्हाला पानांची संख्या जास्त वाढवायची असेल तर तुम्ही तसं करू शकताय, तुमच्यावर आहे तुम्हाला मध्ये किती सर्कल सोडायचे आहे ते. तर आता मी ही पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला तीन तीन षटकोन सोडायचे असेल तीन षटकोन सोडा किंवा दोन षटकोन सोडा. मी तीन सोडलेले आहे. तर मी आता पूर्ण करून घेते आणि मग पूर्ण महिरप तुम्हाला दाखवते कशी दिसते ते. बघा मी पूर्ण महिरप तयार करून घेतलेली आहे. बघा पाच पानं बनवले आहेत मी. तुम्हाला वाटले तुम्ही अजून जास्त बनवू शकताय, पाच बनवा, सात बनवा. आणि हे जे गॅप जर तुम्हाला जास्त वाटत असतील तर तुम्ही इथे एखादी दुसरी नवीन डिझाईन ॲड करू शकताय किंवा मग दोनच षटकोन सोडले तरी चालतील, म्हणजे जास्त गॅप दिसणार नाही. अशी पण छान वाटते महिरप, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि पुन्हा एकदा सुलभाताईंचे खूप खूप धन्यवाद, छान डिझाईन त्यांनी माझ्यासोबत शेअर केली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल त्यासाठी. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.